काही महिन्यांपूर्वी झालेल्या विधानसभा निवडणूक मुरबाड विधानसभेत आमदार किसन कथोरे यांचा विक्रमी मतांनी विजय झाला. अनेक राजकीय शक्ती विरोधात असताना किसन कथोरे यांनी सर्वांना शह देऊन आपला विजय सुकर केला. मात्र याच विधानसभा निवडणुकीत आणखीन एक नाव चर्चेत होतं, ते म्हणजे समाजसेवक दीपक कथोरे. त्यांनी आपल्या पणतीखाली अंधार ठेवून पसरलेल्या प्रकाशात विधानसभेतील लहान लहान घडामोडींवर लक्ष ठेवलं. निवडणुकीत त्यांची अनेक सूत्र पडद्यामागे राहून त्यांच्यासाठी काम करत होते. त्यामुळे मुरबाड मतदारसंघातच नाही तर बदलापूर शहरात त्यांचा जनसंपर्क दांडगा झाला आहे. मुरबाड विधानसभा निवडणुकीत बदलापूरचे शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे आणि आमदार किसन कथोरे यांनी एकमेकांवर टोलेबाजी करण्यासाठी एकही संधी सोडली नव्हती. निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर काही दिवसातच दीपक कथोरे यांनी राजकीय सापशिडीचा पटलावर येण्याचा निर्णय घेतल्याचं दिसतंय. एरवी कोणत्याही कार्यक्रमाला न जाणारे दीपक कथोरे आता प्रत्येक कार्यक्रमात उपस्थित असल्याचं पाहायला मिळतंय. विशेष म्हणजे त्यांनी या सापशिडीतील पहिली शिडी चढली सुद्धा आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त शहरभर झळकलेल्या बॅनरवरून राजकीय सापशिडीत डायस फिरवून दीपक कथोरे करिश्मा करतील अशी आशा सर्वांना आहे. आगामी नगरपालिका निवडणुकीत किंवा जिल्हा परिषद निवडणुकीत दीपक कथोरे हे नक्कीच आव्हानात्मक ठरतील असं प्रत्येकाला वाटतंय. मात्र या सगळ्यावर दीपक कथोरे कुठेही बोलताना दिसून येत नाहीत. दीपक कथोरे जरी बोलत नसले तरी भाजपचे कार्यकर्ते आणि त्यांचा मित्रपरिवार त्यांच्या पाठीशी राजकीय इच्छाशक्तीप्रमाणेच उभा असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे आता आगामी निवडणुकीत दीपक कथोरे सर्व ताकदीने रिंगणात उतरणार की काय असा प्रश्न उपस्थित झाला आहे. आमदार किसन कथोरे यांनी सुद्धा काही दिवसांपूर्वीच एका कार्यक्रमात नगरपालिका निवडणूक स्वबळावर लढणार असल्याचं बोललं होतं. त्यामुळे या निवडणुकीत किंवा जिल्हा परिषद निवडणुकीत दीपक कथोरे यांना मैदान मिळणार हे चर्चेनुसार निश्चित असल्याचं मानलं जातंय. मात्र दीपक कथोरे नगरपालिका निवडणुकीत दिसतील की अजून कोणत्या निवडणुकीत दिसतील हे येत्या काळात स्पष्ट होईल. प्रतिनिधी अजय जोशीसह Rajyamajha News, बदलापूर.